वाजल्यात सकाळचे नऊ. आता चॅनल पहिली वेळ रेसिपी, लाईव्ह रेसिपी.
उसने ही धोखा दिया.
कधी दोन तीन पुरुष मिळून बनवतात जेंट्स जेवण. बघा मस्त आता मटण रेडी झालेलं आहे आगरी स्टाईलमध्ये आपल्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे, आज आम्ही सर्व मित्र चाललो आहे फार्म हाऊसवर. पाळी बल्लाळेश्वर या रोडनी आम्ही जाणार आहोत आणि तिकडे उंबरे गाव आहे, तिकडे आम्ही जाणार आहोत फार्म हाऊसवर. तर आता पुढे दाखवतो. दहा पंधरा मिनिटात आता पोचू आम्ही उंबरे गावात. आता थांबलोय, जरा थोडंसं सामान घ्यायचं आहे, जेवण वगैरे बनवायचं. हे बघा इथे थांबलोय.
हे बघा समोरच दिसतो बोर्ड, उंबरखिंड चावणी. इथून घ्यायचा लेफ्ट, आम्हाला खाली उतरायचं आहे.
आता घाबरा तुला कवा पण.
हे बघा गाईज, पोचलो आता आम्ही आरव फार्म आणि या व्हिडिओमध्ये भरपूर मज्जा येणार आहे, बघा तुम्ही. फार्म हाऊसवर आलो आहे आता आम्ही. आमची मंडळी आहे आठ दहा जण आहोत आम्ही, टोटल दहा जण आहोत. दहा दाखवतो तुम्हाला. आता असं जेवण बनवायची तयारी सुरू केलेली आहे. आम्ही लेट झालो यायला, बाकी सर्वजण दुपारीच आली होती इथे. तर आता बघूया काय काय जेवणाच्या आयटममध्ये.
नाही त्यांना काय
हे बघा वाम मच्छी आणि डाकू आहेत, डाकू डाकू उचलून दाखवा जरा आपल्या मंडळीला कसं असतं. हा हे बघा राजेश नाईक आमचे स्पेशल कुक आहेत. काय बनवलंय?
चिकन
चिकन शिजला पण
शिजतो.
थांबा ना म्हणा, तुला बोललेलं ना आपण आपल्या मंडळीला दाखवलं असतं तुझी रेसिपी कसं बनवत असते.
ओके
हे बघा मच्छी फ्राय करायची तयारी करतोय राजेश. काय काय टेकलास?
आता बघा हळद, मीठ, हळद, अद्रक,
हा बघा फार्म हाऊसचा व्ह्यू एकदम छान आहे, मस्त एकदम. आणि लेफ्ट साईडला गेल्यावर जिथे कंपाऊंड दिसतो तिथे बाजूला नदी आहे. हे बघा बॅक साईडला मस्त नदी आहे. राजेश शेटनी मस्त चिकन बनवलंय. बटाटा टाक, बटाटा टाकल्याशिवाय आपल्या आगरी चिकनला चव नसतं, बरोबर ना? मग
ओके.
पण तू थांबलाच नाही हा म्हणा. मग अरे सुरुवातीपासून रेसिपी तुझी दाखवलीच ना आपण.
अरे आता माशी
आता मस्त एकदम लिव्हर पेटा फ्राय करायचा आहे आणि तयारी चालू आहे. राजेश नाईक माफेवरून आहे, माफेल, आणि त्याचा पण चॅनल आहे यूट्यूबवर आहे की इन्स्टावर टाकतो तो, राजा किचन म्हणून इन्स्टावर तो व्हिडिओज टाकतो रेसिपीच्या. अख्खा गरम मसाला.
इलायची, स्टारफूल,
काय टेकता आता? अद्रक लसूण पेस्ट, नुसता लसूण आहे,
लसूण, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट,
कोथिंबीर मिरची.
हम्म, धनिया,
भारी रेसिपी आहे रे तुझी. म्हणजे का हे बघा मस्त आहे की आता कालच्या त्या शिजतात बघा. मस्त रेसिपी राजेश, एक नंबर आहे. आता हे काय स्लो गॅसवर ठेवायच्यात ना आपल्याला.
स्लो गॅस,
मस्त.
वाफेवर.
बघा मंडळी, लिव्हर पेटा, काय वास सुटलाय, सुगंध सुटलाय. <laughs> आणि जेवण आता रेडी आहे. आता आम्ही करतो सुरुवात, थोडीशी एन्जॉयमेंट करायची. हे बघा चिकन छान बनवलंय. मच्छी फ्रायची तयारी चालू आहे आता. वाम मच्छीने टाकू, मस्त मॅरिनेट झाले ना आता.
हम्म.
स्लो केलंय गॅस मी मस्तपैकी फिश फ्राय.
हे बघा मित्रांनो, रात्रीचं जेवण थोडंफार दाखवलेलं मी तुम्हाला. आता चालू आहे ब्रेकफास्टची तयारी, नाश्त्याची. अंडा भुर्जी बनवतोय आता नाश्त्यासाठी.
माझी मागे ते आपल्याला वास बिन लागते.
मिरची टाकतो आता. मिरची फ्राय.
आपले माताची खेती नाही ना, राहतील काय पैसे.
अरे तो पण ना भाई.
स्लो कर ना. किती पडो.
बारा
हे बघा आमच्या राजा किचनची अंडा भुर्जीची रेसिपी लाईव्ह बघायला भेटेल तुम्हाला.
राजा दिसत नाही. राजा राज राजाच्या मध्ये काय दिसतोय राजा?
राजा दिसतोय ना रे?
हा आता दिसला.
दिसलं?
बस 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 नको.
खायचे मिनिट.
नाही खायची नाही ग. ते बुर्जी ऍसिड होत आहे ना.
हे किती अंडी टोटल?
बारा बोल, बारा बारा अंडी.
राजा किचनची रेसिपीचा माप बघा, एकदम ॲक्युरेट असतो. काय
बारा तर बारा अंडे.
बारा तर बाराच, बाराच्या पुढे एक पण नाही.
मापात पाप नाही.
म्हणजे हे बघा आपल्या चॅनल पहिली वेळ रेसिपी, लाईव्ह रेसिपी. सगळं टाकू.
ओके, आता कडक भुर्जी.
हे बघा,
खावशी करत का भाई?
तुझ्या हिशोबाने कर. चहा केलंय ना?
बुर्जी खाली ना.
आता कडक.
हे बघा फायनल झाले आता भुर्जी आमची. ब्रेड आणून ठेवलेत मस्त भुर्जी बरोबर ब्रेड आणि भाकरी पण आहेत तांदळाच्या. हे बघा मटण बनवायचं आहे दुपारी जेवायला. कांदा वगैरे कापून लसूण सोलायची सगळी तयारी चालू आहे. आणि इथं हर्षद मात्रे नाश्ता करतोय. हे बघा मंडळी, मस्तपैकी मटण वॉश करून घेतलं आता आणि कांदा वगैरे सर्व कापून तयार आहे. दाखवतो थोड्या वेळात तुम्हाला बनवताना. दोन तीन जेंट्स मिळून कसे जेवण बनवतात.
काय लोकांना खाऊ.
हे बघा, सुरुवात केली आता आमचे मटणाची रेसिपीला.
कांदा,
कांदा, गरम मसाला वगैरे, अख्खा गरम मसाला, इलायची वगैरे सगळं टाकलंय. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट आणि कोथिंबीर ठेचून टाकली आहे.
मसाले घरचा आगरी.
आगरी कोळी मसाला. हे बघा, आता टाकला मस्त मटण त्याच्यात आणि पूर्ण मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्त एकदम कडक मटण शिजतोय, कडक रेसिपी. शिजल्यावर दाखवतो मी तुम्हाला फायनल झाल्यावर. आता बघा, लेडीज बनवतात तिथं आपल्याला आपल्या घरी पण बनतो, पण कधी दोन तीन पुरुष मिळून बनवतात जेंट्स जेवण, ती खाण्यानं अलग मजा असतं. जसे आपण लग्नात साखरपुड्यात खातो, आमच्या इथे तर लग्न कार्य वगैरे असेल तर सर्व जेंट्सच जेवण बनवतात. हे बघा, आता आपला मटनचा रेसिपीचा पूर्ण फायनल झालंय आणि आता खोबरा टाकला मटणान, कारण खोबऱ्याशिवाय आपला आगरी कोळी जेवण तयार होतच नाही, तुम्हाला पण माहिती आहे. ही रेसिपी बघून नक्की तुम्ही ट्राय करा मित्रांनो. बघा, मस्त गरम गरम भात. बघा, मस्त आता मटण रेडी झालेलं आहे आगरी स्टाईलमध्ये आपल्या, एकदम छान टेंडर मटण. आता थोड्या वेळात जेवू आणि आम्ही निघू घरी जायला. बाजूला नदी आहे आणि हे बघा मंडळी, बाजूलाच नदी आहे, त्याच्यात आता सर्व पोहत आहेत, बघू शकता. चाहा था जिसको उसने वाजव ना का दिया, उसने ही धोका दिया.
असं वाजव वाजव असा. कोणी?
चला गाईज, आता आमची विकेंड पिकनिक झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. संध्याकाळचे साडेपाच वाजल्यात आणि पाऊस बघा कसं निघायच्या टायमावर परफेक्ट, हे एकदम मस्त क्लायमेट. दिवसभर नव्हता पण आता घरी जायच्या टायमावर आलाय. चला ठीक आहे, आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनलवर. Bye bye, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching.